हे आमचे शाहीर आहेत.
आम्ही म्हणतो रेट आमच्याकडे यावं, तर त्या त्यांच्या वेळेनुसार घडत नाही कधी.
हां. हम्म.
हे आमचा समाज काय म्हणणारे असते त्यांना बी काय बोलून चालत नाही.
हां.
एकदा भेटून जावा, या गावाला भेट द्यायला पाहिजे होती, असं काय जणांचं एका व्यक्ती आहे, त्यांना जाणबुजून बोलतात अशाला भाग नाही.
हां. हम्म.
समजूत आहे एक लोकांची झाली आहे, निवडून आम्ही दिल्यात खरं.
हम्म. तुमच्या भागात कसं काय पूर्वीपासून खासदारांचं?
आता पूर्वीपास खासदारांचं कसं आहे, मध्ये दोन तीन वर्ष गॅप पडला कुठं हे शेतीच्या बाबतीत शेट्टी साहेबाकडनी तिथं गॅप पडल्यावर पुन्हा ते बदललं, तिने बी पक्ष बदलला आणि आम्ही बी पक्ष बदलला म्हणाई पाळी आली.
हां. हां. हम्म.
ते मागल्या ह्याला जर आपण ह्याच्यात राहिले असते स्वतंत्र असं आता म्हणतात तसं, हिने केली संगत तिकडं, मग वरल्या लेवलच्या राजकारणात तुम्ही आम्ही उतरून कुठं चालतंय काय?
हां. हम्म.
मग त्यावेळी पेंडिंग पडलं, मग म्हणून मा मानेसाहेब आलेत निवडून, असं झालं ते त्यावेळी.
पण माने साहेबांनी तुमच्याकडे आहे लक्ष
हाय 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 म्हणजे शंभर टक्के आम्हाला तरी द्यावंच द्यावं लागणार आणि आमच्या कोण परीनं होईल तेवढी बी आम्ही मदत करणार मानेसाहेबासनी, हे शंभर टक्के.
झाले.
आता आतापासून आमचं बाळासाहेब मानेने गिळवडी प्रकल्प पा बांधला म्हणून आम्ही ह्या ह्या थरापात्र आतापर्यंत आलो.
हां.
दुसरा मुद्दा, आमच्या मारुतीच्या देवालयासमोर जे हॉल बांधून दिला, हे खासदार मानेसाहेबांनीच आम्हाला हॉल परवा बांधून बी दिला, पंधरा लाख रुपये त्यांनी मंजूर करून दिलं, बांधलं. जे आपल्यासाठी जागा जागा आहे त्याच्यासाठी आपण सदैव जागा राहणे.